किस करता हूं मजी मुखाय पात्र कि हो हेलो मैडम हेलो मैं तुमको किस करता हूँ आ ने ब काय मला मारले मी तर म्हणते पुर्गाला तिला हात मारते मला हॅलो मॅडम मिस करता हा ब मला किस

kela hari puryada <laughs>

मला कशी लातूरची वाटायला बरोबर कसं वाटत

तुमचं वय काय पाचशे पाचशे बी नाही सोळा बारा बी नाही बाईचं वय जास्त मग तर आजकालचा झालं आजकालचा जमानाचा म्हणून शाही महेश पवार काय सांगून

Eu não fui por dia. माणसं नालायक दिसतात फक्त एकच व्यक्ती चांगला दिसते अरे बाईला झाले का कुत्र झाले एक बाई ना आपल्या पाच जणांची घाई मला का तुला घाल पत्रायला आणि त्या बाईने मना बनवलं मला ताई घालू दे तिथे जाऊ

नवरी म्हणजे वासकडीत येतात बोलता नवरी म्हणजे वासकडे येतात ना आहे का तुमचं नवरी माझं नाव नवरा आपण बोला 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 करस, बोला बोला आमचा नवरा तुमचा दादा आपल्या गाव नवरा तिचा नवरा दादा तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला